नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
P M R D A सदस्या दिपालीताई दिपक हुलावळे यांच्या P M R D A फंडातून पाच कोटी तेहतीस लक्ष खर्च करून वाकसई ते जेवरेवाडी रोडचे काँक्रिटीकरण रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आले असून त्याचा लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते होणार होते. परंतु मंत्रालयीन कामकाजामुळे येण्यास उशीर होत असल्याने दादांनी मावळचे खासदार श्रीरंग बारणे, भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे, तालुक्याचे आमदार सुनील आण्णा शेळके, P M R D A सदस्या दिपालीताई दिपक हुलावळे यांच्या हस्ते करण्याचे सांगितल्याने वरील मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी मावळ तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन बाळासाहेब भानुसघरे, मावळ तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक भरतभाऊ येवले, मावळ तालुका खरेदी विक्री संघाच्या संचालिका सुनीता अमोल केदारी, तालुका राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष गणेशप्पा ढोरे, तालुका राष्ट्रवादीचे नेते संतोषभाऊ राऊत, ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच मोनाली मनोज जगताप, उपसरपंच मारुती भरत येवले, सदस्य श्याम विकारी, भारत देसाई, जयश्री काशीकर, जयश्री देशमुख, रुपाली शेलार, सोनल इंगुळकर, वर्षा येवले, मंगल ढाकोळ, गणेश आहेर, ग्रामविकास अधिकारी गुडसुरकर, वाकसई सोसायटी चेअरमन खंडू येवले, आरपीआयचे नेते विजय देसाई, ज्येष्ठ नेते सदाशिव आहेर, गणपत विकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रवादी युवकचे सचिव अमोल केदारी यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.